चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक येत्या काही दिवसातच लागण्याची शक्यता असून राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. मात्र भाजपच्या दोन गटांकडून स्वतंत्रपणे अर्ज मागवल्याने कार्यकर्त्यांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घडामोडींमुळे निवडणुकीपूर्वीच पक्षांमधील मतभेद चव्हाट्यावर येत असल्याचे चित्र दिसत आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी उपमहापौर राहुल पावडे यांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या संपर्क कार्यालयात इच्छुकांकडून अर्ज मागवले आहेत. तर दुसरीकडे भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष सुभाष कासंगोट्टुवार यांनी आमदार किशोर जोरगेवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. दोन्ही गटांनी वेगवेगळी पत्रके प्रसिद्ध केल्याने इच्छुकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. एका गटाने 16 ते 20 नोव्हेंबर तर दुसऱ्या गटाने 16 ते 21 नोव्हेंबर या कालावधीत अर्ज मागवले आहेत. विशेष म्हणजे दोन्ही गटांकडे त्यांच्या त्यांच्या समर्थकांनी प्रभागनिहाय उमेदवारीसाठी अर्ज सादर करत आहेत. निवडणुकीच्या अगदी तोंडावर भाजपामध्ये सुरू असलेल्या गटबाजीचा विषय पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे.